साला घेणं नाही देणं नाही, सकाळी सुटून टाकली. हा माहेर जायची एवढीच खुशी आहे तर जाऊन मरण साले. हा आम्हाला त्रास देते भिकारवानी. 8-8 दिवस झाले बहीण माहेर जाते. हा इथं का खाले नाही का सालीले?
कोणाला म्हणताय तुम्ही?
तेच म्हणतो साले का तोंडे. हो आता गेल्यावर वापस केव्हा यायचा होतो?
हा एवढे बोंबलू नका, 2 दिवसात येतो मी वापस.
वावरात धसलेली गाय आणि माहेरी गेलेली बाई याची काही गॅरंटीच नाही वापस यायची.
तुम्ही बी चला ना मग सोबतच, चला 2 दिवस राहू आणि येऊन जाऊ वापस.
बरं चाल मग, लई दिवस झाले कुठंच नाही जाऊन राहिलो मी.
पण मी काय म्हणतो, तिथं गेल्यावर आहे ना आगावचे बोलू नका. हा सांगत आत्ताच. या बाय तिथं काय उलट तिथं बोलले ना तर मच्छीचे साल्ट कसे काढते तसे तुमचे साल्ट काढतो मग आल्यावर मी घरी.
ए त्या मायचे साले जाऊन मरणं मग तू एकट्याच नाही येत मी. इथूनच कटकट लावून दिली माय मागे.
इथं राहून काय करता तुम्ही? हा दिवसभर ना रात्रभर दारूच तर पित राहता मड्डू लेकाच्या.
ए साले आता पिऊन राहिला का हो कार्टोंडे?
कुत्र्यावानी बोंबला तर जमत नाही तुम्हाला. तिथं आलं तर काय होते तुम्हाला? तिथं आलं तर आणखी इज्जत वाढते तुमची, 4 लोक वडक होते तुम्हाला. राहते इथंच प्याले भेटते बा म्हणून.
मा नशिबाच खराब आहे साला. हा याच्यासोबत लग्न करून फसलो मी. दोन गावात जास्त फिरला असता ना चांगली बायको भेटत होती. काय होतो बोल ना मड्ड्या म्हणते मला. हा? तुमच्या खानदानमध्ये कोण सुद्धा आहे हो? हा त्या खानदानीवर कुत्रे मुतो साले.
हो राहू दे राहू दे, पाहून घेतो तुमच्या खानदानमध्ये सर्व एक नंबर लोक आहे. राहू दे राहू दे, काही तू नाका सांगू नका आता. बरं आता जात होय काय झगडत राहत होय, सांग लवकर. गाडी नेऊन जायची होय ना, चालन लवकर. भाजी काय काम चालू आहे मग तुमचा?
काम का काम चालतेच राहते. हो बे विजया, हा ते रामाच्या पोरीला तू मेसेज केला म्हणते. सांगू का हे मॅटर तुमच्या बाईले? हा
हो भाऊजी, त्या पोरीचं तुम्ही एवढे करून राहिल्या, एक नंबरची पारवट आहे ना. पहिले मेसेज तिनंच केले मला. हा मी का पागल आहो का तिच्या मागे लागायला?
बे विजया, तिच्या बापाला माहीत झाला ना ते चमडे काढते चमडे, गांड फोडते तो मला. जरा हुशारीनं राहत जा.
ओ भाऊजी जाऊ दे ना, त्या गोष्टीमध्ये काय लागले तुम्ही. मी काय म्हणतो, संध्याकाळी 90 समजलं ना? हे का रे भाडका, हा भाऊजीला बिघडवते? हो रे तुला अक्कल की नाही का रे? हा एवढं चांगला सोन्यासारखा भाऊजी आहे आणि त्याला का लोफर बनवते आता?
हे जाऊ दे ना, मजा केलता ना, एवढं नाही समजत का तुले?
बाबा ते मजाक पिजाक काहीच नको सांगा मला, बिलकुल जात नाही सोबत. अहो बाई मला समजलं आता काऊन एवढी बोंबलत आहे तू. भाऊजीचे 1 रुपया बी खर्च नाही होत, पुरा खर्च मीच लावतो बस आहे. ए भाड्या समजत नाही का तुले? हा पियाचं नाही म्हणलं तर पियाचं नाही. ए बाई इथे जास्त बोंबलू नको तू. हे तुझी सासूरवाडी नव्हे, हे माहेरी होय माहेरी, आणि हे घर माझं होय, समजलं का? हो भाऊजी पुरा खर्च मी लावायला तयार आहो, तुम्ही काय घेऊन राहिले? काऊन नाही भीत? हा चालतं नाही निघत का मग घरी गेल्यावर? ए बाई भाऊजी आता भीत नाही तुले? हा माझ्या भाऊजी वाघ आहे वाघ. वाघाची अवलाद आहे भाऊजी, बिलकुल भ्यायचं नाही तुम्ही. भाऊजी लावा तुम्ही छातीले माती, पाहून घ्या मग घरच्या घरी. तुम्ही फक्त पिऊन या रे, फक्त पिऊन या तुम्ही. ते पिताले कसं चुरते का नाही तसं तुम्हाला पिचकून टाकतो मी.
हे का होतो हां, तुले बी आकलीचा पता नाही. मी पिणं बंदच केलो ना. ह्याच्यासोबत जाऊन जरा फिरून येतो. हां, पिणं पिणं ते बंदच केला तुम्ही, पीत बी नाही.
ओ भाऊजी, तुम्ही वाघाची अवलाद आहे, का भेऊन राहिले तुम्ही? हे बघ आता समजून सांगत हा, पिऊन जर आले ना तुम्हाला दोघं आहे नाही कपडे धुतले धुवून टाकतो.
अहो तू थांब ना बा, जरा फिरून ते येऊ दे आता याच्यासोबत.
बरं कुठे आहे आपण, लवकर या जरा. हा आता हे चिकन करून राहिलो मी, लवकर या, भूक लागू नये मला. ओ भाऊजी, याला ओळखले का? रया रया. नमस्ते भाऊजी. गावात दारू कुठं भेटते? हा लपडे कोणाचे चालू आहे, मावाची दारू कुठं आहे, सर्व याला माहित आहे. ते तिकडे बसून आहे ना ते ढोल्या आहे, ढोल्या ओळखले का तुम्ही? तुमच्या लग्नात साडी घालून डान्स केलता पा, थोडंसं या ढोल्या.
हो का? अबा एक नंबर डान्स केला तर तू ढोल्या.
नुसतं डान्सरच नाही बरं, त्याला शायऱ्या बी येते आणि गाणे बी एकशे एक म्हणते. एक नंबर कलाकार आहे म्हणते. मी काय म्हणतो विजूभाऊ, टाइम होत आहे ना, मग आणि घरचे बोंबलते बरं. बरं घ्या घ्या घ्या, एक एक बाटला घ्या, पिणं चालू करा.
ओ भाऊजी, तुम्हाला एक लव्ह स्टोरी सांगू का मायवाला?
बे ढोल्या राहू दे, माहिती आहे आम्हाला सर्वांना माहिती आहे तुला लव्ह स्टोरी, राहू दे आता सांगू नको.
अरे पण तुम्हाला माहीत आहे, भाऊजीला थोडी माहीत आहे काही? सांगून दे ना तर भाऊजीला माहीत होऊन जाते ना माझी लव्ह स्टोरी कशी होती तर.
ए ढोल्या, तुला लव्ह स्टोरी राहू दे आता, भाऊजीला घरी गेल्यावर मी सांगून देतो. आम्हाला काय सर्वांना मुखपाठ आहे ना तुला लव्ह स्टोरी. तू तरी एखादी शब्द विसरून जाशील पण आम्हाला पुरा मुखपाठ आहे देवाला. आता गेले 50 वेळा झाला तू ऐकत आहो. हा मी सांगतो घरी गेल्यावर, राहू दे आता, काही सांगू नको, टाइम होऊन राहिला.
हे विजू भाऊ, असं करू नको रे, सांगून दे ना रे बा. भाऊजीला माहीत होऊन जाते माझी स्टोरी, एकदा सांगू तर दे.
काय तर भोकातला स्टोरी बे तू? हा ते का लव्ह स्टोरी म्हणते का? ते पोट्टी पुरा गाव जेवण होती बे, तिच्या मागे लागून आम्हाला शिकवत आहे तू लव्ह स्टोरी लव्ह स्टोरी. पण जाऊ दे जाऊ दे, मी ऐकत आहो. डबल या लव्ह स्टोरीचं तू नाव घेतलं ना तुला तिथं खतमच करतो साल्या.